भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट रोजी उत्साहात साजरा होणार आहे. यावर्षीही हर घर तिरंगा मोहीम दिनांक 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान राबविण्यात येत आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर राष्ट्रध्वजाची उभारणी स्वयंस्फूर्तीने करावी, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातून काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीला निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भट यांनी हिरवी झेंडी दाखवून घरोघरी तिरंगा मोहिमेचा शुभारंभ केला. यावेळी मनपाचे उपायुक्त माधुरी मडावी, जुमा प्यारेलाल, नगरपालिका प्रशासन अधिकारी सुमेध अलोणे, तहसीलदार डॉक्टर प्रशांत पडगण, अधीक्षक डॉक्टर निलेश खटके आदी उपस्थित होते. घरोघरी तिरंगा मोहीम दिनांक 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रम, उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत प्रत्येक घरावर दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान राष्ट्रध्वज फडकविण्यात येणार आहे. नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा फडकवावा आणि राष्ट्रध्वजासोबतचा सेल्फी काढून हरघरतिरंगा.com या संकेतस्थळावर अपलोड करावा. तसेच मोहीम कालावधीत तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट असे विविध उपक्रम राबविले जाणार आहे, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी दिली. जिल्हाधिकारी व महानगरपालिकेच्या वतीने मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. रॅली दरम्यान घरोघरी तिरंगा लावा, वंदे मातरम, भारत माता की जय यासह विविध देशभक्तीवर आधारित घोषणा व गीतांनी वातावरण देशभक्तिमय झाले होते. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.